श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक व्यक्तीची एखादी इच्छा असते आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असे प्रत्येकालाच वाटत असते. मग आपण अगदी स्वामी महाराजांसमोर रडतो देखील, त्यांच्यासोबत भांडतो देखील, कारण की ती आपली आईच आहे. पण तरी पण आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. अगदी आपण स्वामींचे नऊ गुरुवारचे व्रत करतो किंवा अकरा गुरुवारचे व्रत करतो किंवा स्वामी चरित्र सारामृत देखील प्रत्येक गुरुवारी पठण करत असतो. मग कितीही सेवा करून आपली इच्छा का पूर्ण होत नाही असे देखील आपल्याला वाटत असते. आपण जर नियम आणि अटी पाळून आपण गुरुवार केले तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आता प्रत्येक व्यक्तीला वाटत असते की स्वामींचे गुरुवार करावे, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर काही कामासाठी जावं लागतं, त्यामुळे स्वामींचे नऊ गुरुवारचे म्हणा किंवा अकरा गुरुवारचे व्रत करणे आपल्याला शक्य होत नाही. मग अशा वेळेस स्वामींचे तीन गुरुवारचे व्रत कसे करावे हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, फक्त तुम्ही नियम पाळून व्रत करा, तुम्हाला त्याचे फळ नक्कीच मिळेल. अगदी तीन गुरुवार पूर्ण व्हायच्या आधीच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मग घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही किंवा विवाह जुळून येत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा आपलं घर होत नाही, गाडी होत नाही, तर कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील तुमची या व्रताने नक्कीच पूर्ण होईल. आता नियम व अटी जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनातील पॉझिटिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. आपण सकारात्मक असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. कोणतंही व्रत करायला घ्या किंवा इतर कोणतेही, अगदी तुम्ही महालक्ष्मीचे गुरुवार करत असाल किंवा इतर कोणतीही सेवा करत असाल, पण पहिल्यांदा आपण सकारात्मक असलं आणि त्यानंतर आपण जी काही सेवा करतो तर त्या पूजेचे फळ आपल्याला शंभर टक्के हे मिळतच असते. एखादी गोष्ट आपल्याला पाहिजे असेल तर तिच्याबद्दल सतत बोला. तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं घर होत नाही तर आपण सतत बोला की माझं घर झालेलं आहे किंवा घराचं लोन फिटलेलं आहे. बघा, तुमची स्वप्न देखील नक्कीच पूर्ण होतील, कारण की सकारात्मक जर असलं तर आपल्याबाबत देखील त्या गोष्टी घडत जातात. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याबाबत सकारात्मकता ठेवा. तसेच मुलांची जर प्रगती होत नसेल तर त्यांच्याबद्दल आपण चुकूनही वाईट बोलायचं नाही. आपली मुले खूप हुशार आहेत किंवा त्यांना जी गोष्ट पाहिजे आहे तिच्याबद्दल तुम्ही बोला की माझ्या मुलाला ही नोकरी मिळालेली आहे असे बोला. बघा, सकारात्मकतेने जर विचार केला तर आपल्याला जे पाहिजे ते नक्कीच मिळतं. आता स्वामींचे तीन गुरुवारचे व्रत कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता.
फक्त आपण तीन गुरुवार हे व्रत मनापासून आणि श्रद्धेने करायचं आहे. पहिल्या गुरुवारीच आपल्याला संकल्प घ्यायचा आहे, नंतर संकल्प घ्यायची गरज नाही. ज्या आपण गुरुवारी आपण व्रत करणार आहात तर त्या गुरुवारी आपण सकाळी लवकर उठावे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाण्यामध्ये हळद टाकावी. ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण की आपण घरामध्ये मांसाहार करत असतो, नकारात्मक देखील बोलत असतो. घराची शुद्धी करून घ्यायची आहे. आता तुम्ही सेवा जेव्हा पण करणार आहात मग तेव्हा देवघरामध्ये आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा जी वेळ आहे तर ती स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ आहे. तर त्या काळामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत हे पठण करायचं नाही. आता जेव्हा पण आपण सेवा करणार आहोत अगोदर आपण संकल्प घ्यायचा आहे. आपण आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचा आहे, हळदी कुंकू आणि एक फूल ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि मी तीन गुरुवारचे व्रत करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या असे आपण स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा अशा काही समस्या आहे की ज्या तुम्ही कुणासमोर व्यक्त देखील करू शकत नाही, तर जी काही समस्या आहे तर ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. आणि यानंतर हे पाणी आपण ताम्हणामध्ये तीन वेळा सोडायचं आहे. नंतर हे पाणी तुळस सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आता हा संकल्प करून झाल्यानंतर आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. आता तिन्ही गुरुवारी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. तसेच आपण आरती देखील करायची आहे. स्वामी महाराजांना नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. अगदी आपण घरामध्ये जो काही नैवेद्य बनवत असतो किंवा जो काही स्वयंपाक बनवत असतो तो आपण नैवेद्य म्हणून अर्पण केला तरी पण चालेल. फक्त अन्न हे सात्विक असावं, त्यामध्ये कांदा लसूण याचा देखील समावेश नसावा, याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता आपण जेव्हा स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत करतो किंवा नऊ गुरुवारचे व्रत करत असतो तेव्हा आपण खिचडी खात असतो किंवा इतरही काही पदार्थ ग्रहण करत असतो.
किंवा
पण जेव्हा आपण आपल्याला तीन गुरुवार करायचे असतात तर तेव्हा आपण फक्त फलाहार करून उपवास हा करायचा आहे. आता यासाठी सेवा काय करायची तर आपण तसे पाहिले तर स्वामी चरित्र सारामृत पूर्ण पठण एका गुरुवारी करत असतो. अगदी नऊ गुरुवारचे व्रत असेल किंवा अकरा गुरुवारचे व्रत असेल, पण जेव्हा आपण तीन गुरुवारचे स्वामींचे व्रत करत असतो तेव्हा आपण फक्त पहिल्या गुरुवारी सात अध्याय पठण करायचे आहे, दुसऱ्या गुरुवारी सात ते चौदा अध्याय पठण करायचे आहे आणि तिसऱ्या गुरुवारी आपण चौदा ते एकवीस अध्याय पठण करायचे आहे.
तेव्हा
म्हणजेच तुम्हाला पूर्ण स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करण्याची गरज नाही. तिन्ही गुरुवारी मिळून आपण एक स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे. अगदी साधी आणि सोपी सेवा आहे, यासाठी जास्त वेळ देखील तुम्हाला द्यावा लागणार नाही. आणि आणखीन सेवा करायची आहे तर ते म्हणजे आपण तीन माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
आप
तसेच तारक मंत्राचे देखील पठण करायचे आहे. आता या सेवेसाठी देखील आपल्याला जास्त वेळ लागणार नाही हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे.
अगदी तुमच्या वेळेमध्ये तुम्ही या सेवा नक्कीच करू शकता. फक्त तीन गुरुवार आपल्याला कंटिन्यू करायचे आहे. मग जेव्हा मासिक धर्म नसेल तर त्या काळामध्ये तुम्ही या सेवा करायच्या आहे. मध्ये सुतक जर आलेच तर मग अशा वेळेस परत पुढे एक गुरुवार तुम्ही कंटिन्यू करायचा आहे. आता या सेवा आपण घराबाहेर करू शकतो का? तर आपण या सेवा आपल्या घरीच करायच्या आहे. आपण घरी संकल्प घेतला आहे, त्यामुळे हे तिन्ही गुरुवारचे व्रत आपण घरीच करायचे आहे. तसेच आपण यामध्ये मांसाहार हा करायचा नाही. मग आता गुरुवारनंतर जर आपण रविवारी मांसाहार करतो किंवा शुक्रवारी मांसाहार करतो तर असे चालणार नाही. आपण जर तीन गुरुवारचे व्रत करणार असाल तर मध्ये कधीही आपण मांसाहार करायचा नाही. तसेच परान्न घेणं देखील शक्यतो तरी तुम्ही टाळावं. मेसला तुम्ही जेवण करत असाल तर तिथे तुम्ही घेऊ शकता, पण जर तुम्ही घरीच राहत असाल तर परान्न तुम्ही शक्यतो तरी टाळाच. आता या व्रताचं उद्यापन आपण कधी करायचं आहे तर तीन गुरुवार झाल्यानंतर आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनासाठी देखील जास्त काहीही करायची गरज नाही. तुम्ही जे घरामध्ये भाजी भाकर बनवता तेच आपण अर्पण करायचं आहे आणि एक गोडाचा नैवेद्य आपण बनवायचा आहे. अगदी बेसनाचे लाडू बनवू शकता किंवा इतर कोणताही गोड पदार्थ आपण बनवायचा आहे. आणि यानंतर तुम्ही एखाद्या महिलेला किंवा एखाद्या जोडप्याला किंवा अगदी लहान मुलांना देखील तुम्ही जेवायला घालू शकता किंवा अगदी तुम्हाला जेवायला घालणे देखील शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही यथाशक्ती दान केलं, गोरगरिबांना अन्नदान केलं किंवा मंदिरामध्ये जाऊन केळी अर्पण केली, त्यानंतर ती केळी लहान मुलांना दिली तरी पण चालेल. फक्त आपण मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. अगदी मंदिरामध्ये तुम्ही खडीसाखर आणि नारळ देखील ठेवू शकता. अगदी जेव्हा पहिला गुरुवार असेल तर तेव्हा पहिल्या गुरुवारी आपण खडीसाखर नारळ घ्यायचे आहे, आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचे आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की मी तीन गुरुवारचे व्रत करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही स्वामी महाराजांसमोर आपल्या आईसमोर व्यक्त करायची आहे. अगदी आपले डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मागायचं आहे. कारण की आपली आई आपल्याला कधीच नाराज करत नाही. जर एखादी गोष्ट आपल्यासाठी चांगली नसेल किंवा अगदी पुढे जाऊन ती आपल्यासाठी वाईट ठरणार असेल तर ती गोष्ट आपल्याला आपली आई कधीच देत नाही. तसेच स्वामी महाराजांचे स्वामी आईचे देखील आहे. त्यामुळे फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा. महाराज तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ते आपोआपच देतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.